कोल्हापुरातील बहुचर्चित एलिक्झा पार्क या वास्तू प्रकल्पाचं शुक्रवारी मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आलं. या प्रकल्पामुळं कोल्हापूरच्या बांधकाम क्षेत्राची संपूर्ण देशात वेगळी ओळख निर्माण झाली असून आधुनिक जीवनशैलीचा हा प्रकल्प कोल्हापूरला अभिमानास्पद आहे, असं खासदार शाहू छत्रपती महाराज म्हणाले. एलिक्झा पार्कचे निर्माते अजयसिंह देसाई यांचं कौतुक करून अशा प्रकारच्या वास्तूंमुळं शहराच्या वैभवात भर पडल्याचं त्यांनी सांगितलं. Rise of a new city हे ब्रीदवाक्य असलेल्या एलिक्झा पार्क या वास्तू प्रकल्पाचं शुक्रवारी संध्याकाळी मोठ्या दिमाखात औपचारिक उद्घाटन झालं. कोल्हापुरातील स्टार बाजार शेजारी उभारलेल्या एलिक्झा पार्क प्रकल्पामुळं शहराच्या वैभवात भर पडल्याचं खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी नमूद केलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार सतेज पाटील, सदाभाऊ खोत, माजी खासदार राजू शेट्टी, क्रीडाईचे राज्य उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर, व्ही बी पाटील, डॉक्टर संदीप पाटील, मोहन घाटगे, सतीश घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी अजयसिंह देसाई यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर एलिक्झा पार्कच्या उभारणीबद्दलची ध्वनिचित्रफीत दाखवण्यात आली. सुमारे तीन एकर क्षेत्रात विस्तारलेल्या एलिक्झा पार्कमध्ये आठ लाख पन्नास हजार चौरस फुटांचं एकूण बांधकाम आहे. प्रत्येकी ऐंशी हजार चौरस फुटाच्या दोन तळमजल्यावर प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे. दीड लाख चौरस फुटाचं व्यावसायिक संकुल असून त्यामध्ये एकूण बारा मजले आहेत. विविध shops, corporate offices, food mall आणि सॉफ्टवेअर कंपन्यांची कार्यालयं एलिक्झा पार्कमध्ये असणार आहेत. तर सोळा मजल्याचे चार रहिवासी टॉवर्स असून बाराशे पन्नास चौरस फुटापासून ते सहा हजार सातशे चौरस फुटापर्यंतचे फ्लॅट्स आहेत. शिवाय सुमारे पंचेचाळीस हजार चौरस फुटाच्या ॲमेनिटीज असून त्यामध्ये आलिशान entrance lobby, community hall, swimming pool, indoor games, gym, home theatre, dispensary आणि तीन गार्डन्स अशा सुविधा आहेत. या भव्य वास्तूचं डिजिटल उद्घाटन करून त्याचं लोकार्पण करण्यात आलं. दरम्यान एलिक्झा पार्कच्या सहाव्या मजल्यावर सुरू झालेल्या अजयसिंह देसाई यांच्या आलिशान कार्यालयाचं उद्घाटन विठ्ठलराव देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी आमदार अशोकराव माने, माजी आमदार ऋतुराज पाटील, संजय डी पाटील, श्रीमती सरोज पाटील, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, डॉक्टर संजय देसाई, बापू कोंडेकर, चारुदत्त जोशी, संजय मोहिते, संजय पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर झालेल्या आतषबाजीनं सारा परिसर उजळून गेला.